स्ट्रगलर साला ही kushal badrikeची web series. तो तिला कॉमेडी web series म्हणतो. मी कोणत्याच कॉमेडी web series बघत नाही, कारण त्या सिरीजमध्ये विनोद नसतोच, निव्वळ धांगडधिंगा असतो आणि खास हसण्यासाठी नेमलेले पगारी नट कम प्रेक्षक असतात. बऱ्याचदा ते का हसतात याचा आपल्याला उलगडा होत नाही. आमचे कवी जसे परस्परांना टाळ्या देतात किंवा कोणाला टाळी द्यायची आणि कोणाला द्यायची नाही हे ठरलेलं असतं, तसंच काहीसं इथे असतं. पण इथे मात्र प्रत्येकाला हसण्याचा पगार मिळतो, त्यामुळं हसू येवो अथवा न येवो पोट धरून हसणं तिथे बंधनकारक असतं. आज वरच्यांसाठी खालच्यांनी हसायचं आणि उद्या खालच्यांसाठी वरच्यांनी हसायचं. सई ताम्हणकरला हसताना बघितलं तर अगदी मळमळायला लागतं. ही बाई इतकी पोट धरून का हसते हे तिचं तिला तरी कळतंय की नाही कोणास ठाऊक. स्ट्रगलर साला कोणत्या चॅनलवर असते तेही मला माहीत नाही, त्यामुळे तिचा एकही भाग मी कधी बघितला नाही. पण व्हॉट्सअपवर 2-3 क्लिप माझ्याकडे आल्या म्हणून त्या विनोदी वेबसिरीजचे काही भाग व काही तिचा गाभा बघण्याचं दुर्भाग्य माझ्या नशिबी आलं. एका क्लिपमध्ये 4-5 नट होते. त्यातील दोघेजण ब्रँडेड दारू पित असतात. त्या दुय्यम मानल्या जाणाऱ्या कलाकारांना साधा ब्रँड देतात. त्यांना आईसक्यूब आणणे, टिश्यू पेपर आणायला लावणे असली हलकी कामे सांगतात. आईसक्यूब आणि टिश्यू पेपर आणायला गेलेले ते दोघे एकमेकांना भेटतात. त्यातील एकजण दुसऱ्याला तो फार मोठा कलावंत असल्याची जाणीव करून देतो. तो रागाच्या भरात कोरी बाटली तोंडाला लावतो. कोणतीही दारू कोणीही अशी बाटली तोंडाला लावून पाण्यासारखी घटाघटा पिऊ शकत नाही, पण तो पितो. मग त्यातल्या त्या कलावंतामधील नटसम्राट जागा होतो. तो अत्यंत अवाच्य भाषेत काही ते बोलायला लागतो. असेच बोलत बोलत ते दोघेही मूळ पिक्चरमध्ये येतात. स्वतःला ब्रँड समजणाऱ्या त्या कलावंतांना लाथाबुक्क्या घालून बुकलतात. आई बहिणीवरून अत्यंत अवाच्य शिव्या देतात.
लवड्या, लवडू, भोसडीच्या,
हा लवडू, भोसडीच्या, गांडू.
हे यांच्या मुलांना काय शिकवतील अशाच शिव्या?
मांड असलेला दिग्दर्शक, तुझी गांड.
हे अशा शिव्या ऐकवणार का तरुण मुलांना? यातून मुलांनी घ्यायचं काय?
हा मारतो. अरे ह्याला मार मादर चोद.
स्ट्रगलर साला.
असं केलं तर यांना आयुष्यभर स्ट्रगलच करावं लागेल.
चुतिया साला. आई धवाडे.
आणि याला हे विनोद म्हणतात, याला हे सिरीज म्हणतात, याला हे web series म्हणतात.
लाक्याच्या गोऱ्या गांडीत बर्फच सारतो.
गार लागेल रे.
गार लागलाच पाहिजे. हं? बर्फ पाहिजे मादरचोद.
बा, मी सोडला बर्फ. ए, तू हे घे ना, ब्लॅक लेबल घे. मी सोडला बर्फ.
ब्लॅक लेबल तुझ्या आईला तुझ्या
यांची मुलं जेव्हा हा भाग पाहत असतील तेव्हा हे आपल्या आईबापांचं काय कौतुक करतील आणि कसं कौतुक करतील?
मादरचोद. टिश्यू घे, टिश्यू घे आई सावाड्या, टिश्यू घे बेचोद.
अशी शिवीगाळ करून हे स्वतःला विनोद सम्राट म्हणवणार, विनोदाचे बादशाह म्हणवणार.
एक लक्षात ठेव, मध्ये यायचं नाही, नाही तर तुझे काजू कापून टाकेन.
घरी गेल्यावर मुलांनी जर विचारलं, बाबा काजू कापून टाकीन म्हणजे काय हो, तर काय उत्तर देतील ही मंडळी?
चोद्या.
बाबा तुम्ही हा शब्द का वापरला असं मुलांनी विचारलं तर काय उत्तर देतील हे?
तर कोण मित्री देणार शाट्यावर आता.
दुसऱ्या क्लिपमध्ये स्टुडिओ बाहेरील टपरीवर 45 रुपयांची उधारी भागवायची असते. त्यासाठी दोन कलावंत टपरीवर जातात. मग मी तुला पैसे दिले होते, 5,000 रुपये दिले होते, 2,000च्या 3 नोटा दिल्या होत्या, नोटांचा रंग माहीत आहे का, असल्या सुमार संवादांसह अनेक शिव्या अंगावर येतात आणि शेवटी साक्षात्कार झाल्यासारखा एक नॉनव्हेज म्हण अंगावरती येते.
बाता मोठ्या आणि उघड्या गोट्या.
आई सावाडे, तुझ्या पण गोट्यांबद्दल बोललाय तो.
अशा अत्यंत अवाच्य भाषेत दिल्या जाणाऱ्या शिव्यांनी कोणी विनोद म्हणणार असेल तर लोकांनी TV channel बंद करून बसणंच अधिक योग्य होईल. तुम्हाला यापेक्षा चांगलं काही करण्याची इच्छा नाही का? की तुमची ती कुवत नाही? की लोकांची अभिरुची इतक्या हीन पातळीवर आलेली आहे आणि त्यांना असंच द्यायला हवं असं तुम्हाला वाटतं आहे? असले घाणेरडे विनोद करून स्वतःला विनोदी कलाकार म्हणून घेणार असाल तर त्यापेक्षा तुम्ही कॉलगर्ल अथवा कॉलबॉय म्हणून काम करावे. ते शक्य नसेल तर एखाद्या देवळासमोर बसून भीक मागावी. पण विनोदाच्या नावाखाली नको ते हिणकस शाब्दिक खेळ करून तरुण पिढीचे भविष्य नासू नये. मी बघितलेल्या स्ट्रगलर साला या दोन्ही क्लिपवरून एकूणच अभिनय क्षेत्रात स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी, स्वतःचं वलय निर्माण करण्यासाठी धडपडणाऱ्या नटांचा स्ट्रगल मांडण्याचा हेतू असावा असं वाटलं. दोन्ही क्लिपचा सारांश तोच आहे असे दिसलं, पण तो मांडण्यासाठी इतक्या हीन पातळीवर उतरण्याची खरंच गरज होती का?
ये कुशा है ना चुतिया.
अरे साहब, कुछ तो नया बताओ ना. ए मादरचोद.
संवादात तोंडाची दुर्गंधी यावी इतकी शिवीगाळ करण्याची गरज होती का? असं काही करण्यापेक्षा काहीही न करता हमाली करणं अधिक योग्य होईल. एकीकडे लोकांनी पु. ल. देशपांडे, शंकर पाटील, द. मा. मिरासदार अशा लेखकांचे अत्यंत उच्च कोटीचे जीवनमूल्य असलेले विनोद वाचलेले आहेत, बघितलेले आहेत. पण तुम्ही काय करताय? असले विनोद करण्यापेक्षा काही न करता शांत राहिलात तर ते जास्त योग्य होईल, असं माझं ठाम मत आहे.